नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित ज्येष्ठ वकील आणि अंगणवाडी सेविका तसेच प्रोटेक्शन ऑफिसर आणि इतर सर्व. मुळात हा जो विषय आहे बेटी बचाओ बेटी पढाओ, मला असं वाटतं की ह्या विषयावर खूप काही बोलण्यासारखं आहे आणि कायदेही खूप आहेत, पण सध्याची गरज अशी आहे की बेटा पढाओ और बेटे को समझाओ. आणि खरं तर मला इथे एक सार्थ अभिमान आहे की ह्या रांगेत बसण्याची संधी जी या संविधानाने आम्हाला दिली, आज माननीय न्यायाधीश शेलार मॅडम आपल्या समवेत आहेत. आज यांना बघून आपल्या सगळ्यांना असं वाटत असेल की खरंच बेटी पढाओ हे म्हणायची गरज आहे का आज? बेटी पढाओ म्हणजेच आज इथे बेटी पढून तुम्हाला पढवायला आलेली आहे, म्हणजे शिकवायला आलेली आहे, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि या भारत देशात महाराष्ट्र देश, महाराष्ट्र राज्य, या महाराष्ट्रात तळागाळात महिलांनी खूपच क्रांती केलेली आहे. राहिलीच गोष्ट की ज्या काही पीडित महिला आहेत किंवा त्या महिलांपर्यंत अजूनही शिक्षण पोचत नाही, तर त्याचे जबाबदार कोण? मला वाटतं आपण सगळेच. का हे शिक्षण त्या तळागाळापर्यंत पोचत नाही? जर एका कुटुंबात मुलगा जन्माला येतो म्हणजे तो वंशाचा दिवा, मग आम्ही काय दिवटी नाही ना? मग जर वंशाचा दिवा शिकला पाहिजे तर या दिव्याला ज्योती देणारी ती ज्योती पण शिकली पाहिजे. आणि हे शिकवणारे आपलेच आईबाप आणि मायबाप आपणच. जर एखाद्या वेळेला आपण नेहमी म्हणतो स्त्री भ्रूण हत्या होते, भविष्यात असं होईल की ती स्त्री जन्माला ये यावी म्हणून मुलांची हत्या होईल. काळ बदलत चाललाय. ही स्त्री जन्माला का यावी आणि तिचं पालनपोषण का व्हावं आणि ती का शिकावी, तर त्याचं एक छोटंसं उदाहरण मी सांगेन की आताच मेट्रो ट्रेन सगळे धावताना बघतोय आपण, तर या पालघर जिल्ह्यात वसई तालुक्यात देखील मेट्रो ट्रेन लवकरच धावणार आहे आणि त्याचे बरेचसे आमच्याकडे प्रकरणं येत आहेत वसई तालुक्यात. त्यात मला सांगा, एक आदिवासी गरीब महिला जिला एक करोड रुपये येणार आहेत, त्या एक करोडमध्ये किती शून्य असतात हे कळण्याचं पण तिला ज्ञान नाही.
ज्यावेळी लोक अदालतला मी बसले होते तिथे ती महिला सोडून इतर सगळे सुशिक्षित होते आणि त्यांना माहीत होतं की हिच्याकडे येणाऱ्या पैशांचं आम्ही काय काय करणार आहोत. पण त्या महिलेला माहीत नव्हतं की माझ्याकडे येणारे पैसे किती आणि मी ते कसे वापरायचे आणि कुठे ठेवायचे. हे पहिलं उदाहरण. दुसरं उदाहरण देईन की महाराष्ट्रात असा एक गाव आहे ज्या गावात आजही महिला ज्या शेती करतात त्या शेतींचा मजुरी त्यांना मिळते. माझी दिवसाची मजुरी दोन हजार रुपये आहे हे त्या महिलेला माहिती आहे. मग त्या ठिकाणी दोन हजार रुपये, एक नोट दोन हजाराची, एकीकडे दहा दहा रुपये आणि पन्नास रुपयाची बंडलांची एक पिशवी आणि एकीकडे नाण्यांची भरलेली एक गोण. मग तिने काय निवडावी? नाण्यांची गोण, कारण ती जास्त आहे. पण तिला हे नाही कळलं की ह्याची किंमत सारखीच आहे. ही नाणी मी उचलून नेणार पाठीवर, पण ही एक नोट नेणं माझ्यासाठी सोपं आहे. म्हणजे काय, तर महिलांनी गदामजुरी केली का, तर तिचं शिक्षण नव्हतं म्हणून. म्हणून बेटी बचाव आणि बेटी पढाव, जर ती शिकली तर ती वाचणारच आहे, पण ती शिकलीच नाही तर ती वाचणार कुठून? आणि मला असं वाटतं की आज अंगणवाडीतल्या एवढ्या सेविका इथे बसलेल्या आहेत, यांना त्यांचे स्वतःचे कायदे देखील माहीत नाहीत. का माहीत नाहीत? कारण काय आपण कधी जाणून घेण्याचा प्रयत्नच केला नाही. माझ्याकडे एवढ्या एवढ्या पैशांची नोकरी मला मिळाली आणि ती नोकरी मला महिनाभर करायची तेव्हा मला सॅलरी मिळणार, बस. त्या व्यतिरिक्त माझं कर्तव्य काय? काहीच नाही. आज एक अंगणवाडी सेविका घरोघरी पोहोचू शकते. एक अंगणवाडी सेविका त्या चूल आणि मूल सांभाळणाऱ्या स्त्रीपर्यंत पोहोचू शकते. मग त्या अंगणवाडी सेविकेकडे किती पॉवर आहे? मी नाही जाऊ शकत, नाही न्यायाधीश जाऊ शकत घरोघरी त्या महिलांपर्यंत, पण तुम्ही जाऊ शकता आणि तुम्ही त्या महिलांना सक्षम करू शकता. म्हणून फक्त इकडे आपण ह्या चर्चासत्रामध्ये आणि मी तुम्हाला काहीतरी सांगते ह्याच्यासाठी म्हणून नव्हे, तर मी आज या एक देशाची महिला, या महाराष्ट्राची एक नारी म्हणून तुम्ही आज इथून बाहेर पडणार आणि प्रत्येक घराघरात जाणार आणि त्या प्रत्येक महिलेला सांगणार, जितका अधिकार मुलाचा त्या घरावर आहे तितकाच अधिकार त्या मुलीचा पण त्या घरावर आहे. ना की फक्त चूल सांभाळण्यासाठी, तर जन्म दिल्यानंतर त्या मुलाला शिक्षण देण्यासाठी सुद्धा. त्यामुळे ही सगळ्यात मोठी जबाबदारी आपली इथे आहे. आणि कायदा हा नेहमीच वेळोवेळी बदलत असतो. बदलत म्हणजे मूळ कायदा कधीच बदलत नाही, पण त्या कायद्यात बदल होत असतो आणि हा बदल घडवून आणणं ही एक परिस्थिती निर्माण झाल्यानंतर हा बदल होत असतो. पण मला असं वाटतं की आज इथे बसलेल्या सर्व महिला घरी गेल्यानंतर जितका माझ्या मुलाचा या प्रॉपर्टीत अधिकार आहे तितकाच माझ्या मुलीचा पण अधिकार आहे. हे जेव्हा त्या मुलाला सांगेल की बाबा तू नोकरी करतोस ना, ही पण शिकणार, ही पण नोकरी करणार, ही भांडी घासते, ही कपडे धुते, ही जेवण बनवते, ही मुलाला सांभाळते, भविष्यात गरज पडली तर तिच्या हाताला तू हात देणार. आज माझा मुलगा आठ वर्षाचा आहे, पण तो स्वतः स्वतःचे कपडे धुवायला शिकला आणि तो स्वतः स्वतःची मॅगी बनवून खायला शिकला की माझी आई बाहेर जाते, ती जर काहीतरी करते तर मला सक्षम होणं गरजेचं आहे. आजच मी संपू दिल्लीत गेले होते. संपूर्ण भारतातल्या महिला, प्रत्येक राष्ट्रातल्या महिला प्रतिनिधित्व करायला तिथे आलेल्या, प्रत्येकाची स्टोरी सारखी असते, प्रत्येक महिलेला अडचण असते, पण ह्या अडचणीतून बाहेर पडणारी ही फक्त महिलाच असते. आणि या महिलेला मदत करणारे तिचे नवरोबा, तिचा मुलगा, तिचा तिचे वडील, तिचा भाऊ हे सक्षमतेने उभे असतात. फक्त एवढंच की समाज मला काय बोलेल म्हणून ते लपत असतात. पण मुळात समाज म्हणजे आपणच. मला असं वाटतं प्रत्येक बाईनी बाईचा सन्मान करावा, प्रत्येक बाईनी बाईला पुढे आणावं, प्रत्येक बाईनी बाईसाठी टाळी वाजवावी, तेव्हा हा समाज तुम्हाला आणि आम्हाला जगू देईल आणि म्हणेल तेव्हा सांगायची गरज नाही लागणार बेटी पढाओ आणि बेटी बचाव, कारण की आपणच आपल्याला वाचवून आपल्याला शिकायला सक्षम केलं पाहिजे. आजही तुम्ही ज्या ज्या क्षेत्रात असाल तिथे नेहमीच मा-, मी परिपूर्ण आहे असं म्हणून कधीच चालत नाही. आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत माणूस शिकत असतो आणि ते आज आपल्याला शिकायचं आहे. त्यामुळे इथेच थांबते, बऱ्याचशा वक्त्यांना बोलायचं आहे. ही संधी दिल्याबद्दल मी वसई दिवाणी न्यायालयाचे, अ, धन्यवाद करते आणि व्यासपीठाला नमन करून, आपल्या सगळ्यांना नमन करून मी दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.